संसदेच्या अधिवेशनामध्ये खासदार सुनील तटकरे यांनी आमचीच राष्ट्रवादी खरी किंवा ओरिजिनल राष्ट्रवादीचा खासदार म्हणून शपथ घेतो अशा पद्धतीनं वक्तव्य करत शपथ खरं तर घेतली आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत डॉक्टर Amol Kolhe आहेत, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाचे खासदार. सर, तुमची पक्षाचे, कारण तो गट नाही आहे आता, पण तुमची पहिली प्रतिक्रिया, सुनील तटकरे म्हणतायत आमचीच राष्ट्रवादी खरी आहे.
मला वाटतं कदाचित तटकरे साहेब हे स्वतःचं समाधान करून घेत असतील, कारण जर आकडेवारीवर आपण नजर टाकली तर त्यांच्या पक्षानं लोकसभेला एकूण 5 जागा लढवल्या, त्यातली केवळ एक जागा निवडून आली, म्हणजे 5 पैकी एक, म्हणजे फक्त 20% स्ट्राईक रेट आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार या पक्षानं 10 जागा लढवल्या, त्यातल्या 8 निवडून आल्या, म्हणजे स्ट्राईक रेट झाला 80%. आपल्याकडे शाळेत 20% मिळवणाऱ्या मुलाला पाससुद्धा करत नाहीत, 80% मिळवणाऱ्या मुलाला मेरिटोरियस म्हणतात. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेनंच हा कौल दिलेला आहे की महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे आणि तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बाजूने. तेव्हा कुठेतरी हे स्वतःचं समाधान करून घेण्यासाठी तटकरे साहेब बोलले असावेत.
20% म्हणजे आता तुमच्याच भाषेत सांगायचं झालं तर मग ते नापास, म्हणूनच मंत्रिपद दिलं नसेल मग.
म्हणजे हे एक दुसरं शल्य असेल, कारण एवढा मोठा निर्णय घेऊन Maha Yuti सामील झाल्यानंतरही लहान लहान पक्षांना सुद्धा मंत्रिपद मिळत असताना त्यांच्या पक्षाला मात्र मंत्रिपद मिळालं नाही, याचंही शल्य कुठेतरी त्यांच्या मनाला नक्कीच बोचत असणार आणि त्यातूनही हे कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न असणार. त्याचबरोबरीनं दुसरंही एक महत्त्वाची गोष्ट, त्यांच्याकडे त्यांच्या पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद आहे आणि त्यावेळी त्यांच्या आमदारांचं मनोधैर्य वाढवण्याचाही त्यांचा एक हा प्रयत्न असू शकतो. कारण जर लोकसभेची मतदानाची टक्केवारी जर आपण बघितली, आकडेवारी जर बघितली तर त्यांच्याकडे असणाऱ्या 40 आमदारांपैकी केवळ 5 आमदारांच्या मतदारसंघामध्ये, 40 पैकी केवळ 5 आमदारांच्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना आघाडी मिळालेली आहे. बाकीच्या 35 आमदारांच्या मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला आघाडी आहे आणि त्यामुळे ही नक्कीच त्यांच्या पक्षात असलेल्या आमदारांच्या मनातली धाकधूक ही 100% वाढलेली असणार आहे. त्यामुळे त्यांचे मनोधैर्य वाढवण्याचा हा प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांचा प्रयत्न असेल.
राष्ट्रीय एक प्रश्न माझा असा आहे, राहुल गांधींच्या बाबत मोदींनी म्हटलं होतं इंटरव्ह्यू देताना, कोण राहुल? आज विरोधी पक्षनेते झाले आणि त्यांनाच खुणवून शेवटी ओम बिर्ला यांच्यासोबत इंट्रोडक्शन करून पंतप्रधानांनी दिलं, यावर तुमची प्रतिक्रिया?
नाही, नक्कीच लोकशाहीच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. एकतर विरोधी पक्षनेता संसदेत असणं ही एक फार महत्त्वाची बाब आहे आणि ज्या पद्धतीनं अबकी बार 400 पारचा नारा असेल किंवा जसं आपण उल्लेख केला तसं कौन राहुल असा उल्लेख असेल, यामध्ये विरोधी पक्षाला कमी लेखताना भारतातल्या एकूण जनतेनं जो काही निकाल दिलाय, जो काही कौल दिलाय, त्यामुळे कदाचित अगदी चार बोटं हवेत चालणारे रथ हे बहुतेक जमिनीवर आलेत, किंबहुना काही ठिकाणी रथ हे खड्ड्यात सुद्धा अडकतील या पुढच्या काळामध्ये. आणि हे एकूणच लोकशाहीच्या दृष्टीनं खरोखर सक्षम लोकशाहीच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.
शेवटचा माझा प्रश्न सर, पुण्यातलं ड्रग्ज प्रकरण खूप गाजलं. आज बघायला गेलं तर JCB चालू झालेला आहे, प्रचंड मोठी कारवाई केली जाते असं पोलीस दलाकडून सांगितलं जातंय.
हे प्रत्येक वेळी हे माध्यमातून समोर आल्यानंतरच जर होत असेल तर मग माननीय महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी याचं उत्तर जनतेला दिलं पाहिजे की मग नक्की इंटेलिजन्स करतो काय? जर या पद्धतीनं माध्यमातून बातम्या आल्यानंतर पोलिसांना कळत असेल आणि त्यानंतर कारवाया होत असतील तर मग इतके दिवस राजरोसपणे या गोष्टी कशा काय चालतात? दुसरा महत्त्वाचा प्रश्न, JCBनं हे बांधकाम पाडलं जाणं हे व्हिज्युअल परसेप्शनच्या दृष्टीनं एक चांगली गोष्ट दिसते, परंतु ते पक्कं बांधकाम उभं राहत असताना यंत्रणा झोपा काढत होत्या का? हा सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहेच ना. म्हणजे एकीकडे माननीय गृहमंत्री महाराष्ट्राचे म्हणतात कोयता गँग अस्तित्वात नाही असं ते एका ठिकाणी विधान करतात, दुसरीकडे कोयता गँगचा प्रकार आपल्याला दिसतो, ट्रक्सचा विळखा हा आपल्याला माध्यमातून समोर येताना दिसतो, त्यानंतर पोर्शसारख्या अपघाताचे प्रकार हे समोर येतात. हे सगळं होत असताना नेमका मग गृहविभाग करतोय काय की माननीय गृहमंत्र्यांचा पूर्ण वेळ महायुतीची जी तीन चाकी, त्यांच्याच भाषेतली जी तीन चाकी रिक्षा आहे त्याचा बॅलन्स सांभाळण्यातच जास्त वेळ जातोय, त्यामुळे त्यांना गृहमंत्रालयाकडे लक्ष द्यायला पुरेसा वेळ मिळत नाही का, हाही प्रश्न जनतेच्या मनात पडणं स्वाभाविक आहे.
अगदी गृहमंत्र्यांच्या कार्यक्षमतेवरच खरं तर डॉक्टर खासदार Amol Kolhe यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश कुमारसह मी संदीप राजगोळकर, TV9 Marathi, नवी दिल्ली.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.